विठ्ठल भक्तांचा मेळा सध्या पुण्यनगरीत भरलेला पाहायला मिळतोय, कारण पालखीचा आज विसावा आहे. पालखी किंवा वारी म्हटलं की सगळ्यात पहिलं माणूस कुठलं काम करत असेल ते म्हणजे हा गंध लावणं. म्हणजे अगदीच मी सुद्धा इथे आले की सगळ्यात पहिल्यांदा गंध लावल्याशिवाय पुढचं काम होत नाही. हे गंध लावणारे जे लोक असतात, अनेक वारकरी असतात जे गंध लावताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांना काहीतरी दोन पाच रुपये नंतर देतो, मात्र ज्या प्रेमाने ते गंध लावतात हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. माझ्याबरोबर आत्ता एक दादा आहेत जे स्वतः आळंदीवरून आलेले आहेत, संपूर्ण वारी करतात, अनेक वर्षांपासून करतात आणि अक्षरशः आपण असं म्हणू शकतो की निःशुल्क ते हे गंध लावून घेतात. कुणी असंही म्हटलं की पैसे नाहीयेत किंवा ऑनलाईन आहेत तरी ते असं म्हणतात की नका देऊ पण गंध लावून घ्या. गंध लावण्यातला जो काही त्यांना आनंद मिळतोय तो नेमका काय आहे हे त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय, कुठून आला, किती वर्ष वारी,
मल्हार मल्हार गावडी, अक्कलकोटचा आहे मी.
किती वर्ष वारी करता आणि चौदा वर्ष गंध लावता तुम्ही वारी?
चौदा वर्ष झाले. चौदा हो.
काय वाटतं का तुम्ही, म्हणजे मी बघतीये मगासपासून
समाधान एक आनंद वाटते असं प्रत्येकाला लावलं तर काय चालता वगैरे काय तर असं आम्हाला काय तर असं समोरच्या माणसं व्यक्तीला कपाळावर गंध एक दिसतो, एक छंद म्हणून एक गंधाचं एक गंध लावताना आम्हाला थोडं आनंद वाटतो.
गंध लावणारे खूप असतात संपूर्ण वारीमध्ये, हजारो लोक गंध लावत असतात, पण तुम्ही जे काय म्हणताय की पैसे नसतील तरी चालेल पण गंध लावून घ्या, हे का?
कपा कपाळाला कसं आहे, हर एकाच्या गंध हे पाहिजे, गंध असला तर माणसाला छंद दिसतो, म्हणून एक आम्हाला एक छंद लावायची एक आवड आहे म्हणून आम्ही गंध लावतो.
म्हणजे वारीत आल्यासारखं वाटत नाही तो त्याशिवाय.
हो, असं हे चालताना आम्हाला काहीच असं थकवा काहीच असं वाटत नाही. हर एक गोष्टीचे काय काय लोक असे आहेत, धन्यवाद काय तर असे हर एक माणसाला एक प्रश्न म्हणजे पुढचा काय आहे चालताना किंवा काय बी असं आशीर्वाद एक काय तर आम्हाला भेटते म्हणून आनंद वाटतो, म्हणून आम्ही लावायला जातो.
तुम्ही इतके वर्ष वारी करताय, वारीची एखादी आठवण आहे, कधी आठवतं सगळ्यात पहिल्यांदा वारी केली होती तेव्हा कसं वाटलं?
पहिल्यांदा असं केलं त्यावेळेस गंध नव्हतं, दोन तीन वर्ष गंधच लावलं नव्हतं. दोन तीन वर्षानंतर थोडा अनुभव आला म्हणून एक आवड म्हणून लावायची गंध मला आवड आली.
बरं, तुम्ही इतके वर्ष वारी करताय, तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये काही बदललंय असं वाटतं आता?
नाही नाही, बदल म्हणजे काही नाही. वातावरणावर कसं आहे, पाऊस वगैरे आला तर थोडं प्रॉब्लेम होतो, पाऊस नसला तर मग व्यवस्थित वारी एक नंबर होती.
पण तुमच्यासाठी विठ्ठल भक्ती म्हणजे काय?
वारी
तुम्ही वारीला जातात ते कशासाठी?
विठ्ठलासाठी जातो आम्ही भेटीला, कारण काय आम्हाला एक जायची एक आवड म्हणजे कसं आहे, दरवर्षी असं म्हणजे आपल्या आई बाप म्हणजे त्यांनीच आहेत, बापासाठी जायला लागतंय आम्हाला. बापापाशी म्हणजे असं गेलं की तिथे एक आनंद म्हणजे असं आहे की वर्षातनं एकदा हे पंधरा दिवस आम्हाला सुखाचे पाहिजे.
वर्षभर कसं वाटतं एकदा वारी केली की?
एकदा वारी केली की वर्ष आमचं काहीच नाही, असं एकदम छान जातं.
म्हणजे आपण नेहमी बघतो की शक्यतो म्हातारे लोक जास्त असतात, वृद्ध लोक जास्त असतात वारीमध्ये, पण अ, तुमच्यासारखे तरुण लोक पण आता वाढायला लागलेत. जे अजून कधी वारीला गेले नाहीत त्यांना तुम्ही काही सांगाल का?
त्यांना उलट म्हणतो की हे वारी करावं, आनंदाची वारी आहे. वारीमध्ये फक्त काहीच नाही, टकावा बिकावा काहीच जाणवत नाही, फक्त मनापासून मनाची भावना फक्त चांगली ठेवून वारीमध्ये तुम्ही या.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, सगळेच जण हा अ, खरं तर नाम लावतात, टिळा लावून घेतात, मात्र यात काय काय असतं हे कोणाला माहित नाही. यात नेमकं काय काय असतं?
यात गोपीचंद आहे, चंदन आहे, अष्टीगंध आहे, बुक्का आहे. विठ्ठल म्हणलं की विठ्ठलाचा म्हणलं की असं सरळमध्ये माझ्यासारखा लावलं जातं, माऊलीचा म्हणलं की तुमच्यासारखा लावला जातो. म्हणजे ह्यामध्ये एक आनंद असे की कारण प्रत्येक गोष्टीला माऊलीचं म्हणजे आवड जास्त आहे. जे विठ्ठलला पशी माऊली इथनं जे निघते त्यांना थोडे एक आवडाची आवडसाठी लावून घेते.
नक्कीच माझ्याबरोबर हे दादा होते. मी बघतीये गेल्या बऱ्याच वेळापासून त्यांनी अनेकांना हा गंध लावलेला आहे. अनेक जण असे आहेत ज्यांनी पैसे दिले नाहीयेत किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीयेत, मात्र पैसे नाही म्हणून गंध लावणं थांबत नाहीये. गंध लावल्याने जो काही आनंद मिळतोय, आशीर्वाद मिळतात, तेच माझ्यासाठी पुरेसे आहेत असं म्हणत हे दादा त्यांची जी काही विठ्ठल भक्ती गंधाच्या मार्फत आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
अनअकैडमी सेंटर से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।